और ये आ हां अभी रिएक्शन डालो 15 आते दिन पे गज्जू रेव 15 15 पर निकल कल तक तो सूर्यो ला आ जाए बाइक के लिए इंडिपेंडेंट लेजिस्लेट्यूड है ना ऐसा यार तब पर तो बस करो कि या टीम सर ये आगे जरा पीछे आओ रोहन रोहन तिच्या रोहन रोहन शहरामध्ये जे मोटरसायकल चोरी जे होत होत त्याबद्दल पार्ट्स काढून आणि ते मोड जे मोडसोफर आणलेले त्यावेळी त्यांच्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते पुणे प्रतिबंध करणं आणि जे चोरी झालेले आहे ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होत त्यात जैन रोडच्या टीमनी अतिशय चांगला काम केलेलं आहे विना की एक तीस दहा दोन हजार पच्वीस रोजी जेल रोडच्या कॉन्स्टेबल श्री युवराज गायकवाड श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीदार नुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डी बी प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इस्मांना ताब्यात घेऊन त्यात जैलरोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक गुन्हे चारशे अठ्याहत्तर या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात, त्यात गेलेलं मोटरसायकल ट्रॅकवर केलं आरोपी शंकर भरत देवगुळे राहणार मुकुमपोस्ट बैराग रोड तालुका धाराशिव त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेल रोड पोलीस ठाण्याच्या दोन सदर बर सदर बाजार पोलीस ठाण्याच्या सात फौज सावडी पोलीस ठाण्याच्या तीन अशा सोलापूर शहराच्या एकूण अकरा जुने अकरा मोटरसायकल रिकवर केलेला आहे सोबतच पुणा शहर पिंपरी चिंचवड शहर ठाणे शहर मुंबई शहर सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी चोवीस मोटरसायकल असा एकूण पैतिस मोटरसायकल हस्तग्यस्त केलेल्या आहेत आणि यापैकी तीन मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे चेसिस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेला आहे ते आता लवकरात लवकर होईल